ShivSena उपनेते विजय नाहटा आणि जिल्हाप्रमुख विजय चौघुले यांच्या सूचनेनुसार Navi Mumbai महानगरपालिका परिवहन सेवेतील चालक वाहक यांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आणि ऐरोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथील स्वच्छता कामगारांना ठेकेदाराने अचानक कामावरून कमी केल्याने सदर कामगारांना पुन्हा कामावर हजर करून घेण्यात यावे या मागणीसाठी कामगार सेनेचे Navi Mumbai प्रमुख कामगार नेते Pradip Waghmare यांनी Navi Mumbai महापालिकेचे आयुक्त डॉक्टर KailasShinde यांची कार्यकर्त्यांच्या समवेत भेट घेतली. यावेळी माजी नगरसेवक मनोहर जोशी, कामगार सेनेचे उपशहर प्रमुख भूषण भोरे, एफ एम सी विभाग प्रमुख सचिन साळवे, उपविभाग प्रमुख मनोज भोईर, शाखा प्रमुख सचिन पाटील, Navi Mumbai पालिका परिवहन कर्मचारी महादेव गोरे, शहाजी दाबडे इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
Navi Mumbai महानगरपालिकेच्या परिवहन सेवेतील कर्मचाऱ्यांचे काही प्रलंबित प्रश्न होते. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये जे आमचे दहा कामगार गेली अडीच वर्षापासून तिथे सेवा देत आहेत, त्या कामगारांना तडकाफडकी ते आता नवीन आलेल्या कॉन्ट्रॅक्टरने कमी केल्यामुळे त्या कामगारांना परत कामावरती घ्यावं असे आदेश ShivSena चे उपनेते आमचे विजय नाटासाहेब, त्याचबरोबर आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय विजय चौगुले साहेब यांच्याकडे कामगार गेले होते आणि त्यास त्यांचे जे काही प्रश्न आहेत त्यांनी तिकडे मांडले. Navi Mumbai कामगार सेनेचा जिल्हा प्रमुख या नात्याने आदरणीय विजय नाटासाहेब आणि चौगुले साहेबांनी मला आदेश दिले की तुम्ही आयुक्त साहेबांना जाऊन भेटा आणि जे काही कामगाराचे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर सोडतील असे आयुक्तांशी चर्चा करा. त्या दरम्यान मी आणि माझे सर्व सहकारी आणि परिवहन परिवहन कर्मचारी त्या त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात काम करणारे सर्व माझे ते दहा कामगार आम्ही आयुक्त साहेबांची भेट घेतली आणि परिवहनचे कर्मचारी जे काही समस्या असतील त्या समस्या आयुक्त साहेबांच्या कानावरती घातल्या. त्याचबरोबर जे आमचे दहा कर्मचारी कामावर आहेत पण परंतु त्याला चार महिन्यापर्यंत पगार मिळालेला नाही. जो कोणी नवीन कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी आलेला आहे त्यांनी नवीन लोक भरती केले आणि जुन्या लोकांना त्यांनी बसवलेलं आहे. त्या संदर्भात आयुक्त साहेबांनी चर्चा केली आणि आयुक्त साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना तसे सूचना देऊन त्या कामगारांना कामावरती सामावून घेण्यासंदर्भात त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि ते लवकरच ते कामगार आता रुजू होतील. कामगारांचे सर्व प्रश्न सोडवण्यासंदर्भात आयुक्त साहेबांशी चर्चा झाली, त्याचबरोबर आधारवड साहेबांची चर्चा झाली, त्यानंतर परिवहनचे जे उपायुक्त आहेत कडुसकर साहेब त्यांचीच चर्चा झाली आणि या सर्व आमच्या कामगारांचे कर्मचाऱ्यांचे लवकरात लवकर प्रश्न सोडवावे अशी आम्ही आयुक्त साहेबांना विनंती केली आणि आयुक्त साहेबांनी सर्व आमचं म्हणणं ऐकून संबंधित ज्या काही परिवहन सेवेतील कर्मचारी ज्या काही समस्या असतील त्या तात्काळ सोडवायचे आदेश दिले आणि जे आमचे दहा कर्मचारी आहेत जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात सेवा देत आहेत त्यांनाही लवकरात लवकर कामावर घेण्याचे आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
Awaaz today प्रिया उजबांचा रिपोर्ट, Navi Mumbai.